चौथ्या दिवशी दूधगंगा पुराची पाणी पातळी जैसे थे. काळम्मावाडी धरणातून विसर्ग थांबवला. निपाणी व चिकोडीतील बंधारे अद्याप पाण्याखालीच. पाणी उतरतंय संथ गतीने. गेल्या 8 दिवसापासून दूधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेला मुसळधार पाऊस व काळम्मावाडी धरणातून होत असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे दूधगंगा वेदगंगा नदीच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ होऊन पूर परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्या 2-4 दिवसापासून पावसाने पूर्णपणे उघडीप दिल्याने व काळम्मावाडी धरणातून पाण्याचा विसर्ग थांबवल्याने पुराचा धोका टळला आहे. पण दूधगंगा नदीची पाणीपातळी चौथ्या दिवशीही जैसे थे असून पाणी संथ गतीने उतरत आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. ऑगस्ट महिन्याच्या उत्तरार्धामध्ये पावसाने दमदार हजेरी लावल्याने सोमवारी दिनांक 18 रोजी कारदगा भोज मार्गावरील बंधारा तसेच खडखोळ व बारवाड बंधारे हे पाण्याखाली गेले होते. तर मंगळवारी दिनांक 19 रोजी दूधगंगा नदीची पाणीपातळी झपाट्याने वाढून बंगाली बाबा देवस्थानला वेढा दिला होता. दिनांक 20-21 रोजी पुराच्या पाणीपातळीत मोठी वाढ झाल्याने पूर परिस्थिती निर्माण होण्याची धास्ती नागरिकांनी घेतली होती. पण दिनांक 22 ते 23 पावसाने पूर्णपणे उघडीप दिल्याने काळम्मावाडी धरणातून पाण्याचा विसर्ग बंद झाल्याने पुराचा धोका टळला आहे. निपाणी व चिकोडी तालुक्यातील बंधारे या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली असल्याने या भागातील सुमारे 18 गावचा संपर्क अद्याप तुटलेला आहे. केवळ शिरदवाड बेडकिहाळ या आंतरराज्य पुलावरून वाहतूक सुरू आहे. निपाणी तालुक्यातील अक्कोळ सिदनाळ, जत्राट भिवशी, बारवाड कुन्नूर, भोजवाडी हुन्नरगी, भोजवाडी कुन्नूर, कारदगा भोज हे बंधारे पाण्याखाली असल्याने त्या भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. तर चिकोडी तालुक्यातील येडूर कल्लोळ, मांजरी बुवाची, सौंदत्ती, मलिकवाड दत्तवाड, कुडची उगार, सदलगा बोरगाव तर मांगूर ही पूल अद्याप बंद आहेत. या मार्गावरील वाहतूक सेवा ठप्प झाली असून दुसऱ्या मार्गाने सुरू आहे. महसूल प्रशासन, पाटबंधारे विभाग व ग्रामपंचायत कर्मचारी पुराच्या पाण्यावर लक्ष ठेवून आहेत. दूधगंगा काठावरून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.